आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांची स्वप्नपूर्ती. सांगली जिल्हा खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी बघितलेले स्वर्गीय बाबर यांचे स्वप्न होते की प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बांधापर्यंत टेंभू योजनेचे पाणी पोहोचले पाहिजे आणि या स्वप्नपूर्तीसाठी अहोरात्र झटून सहाव्या टप्प्यातील योजनेसाठी त्यांना मंजुरी मिळाली. मिळालेल्या मंजुरीचे वर्क ऑर्डर निघून या कामाचे भूमिपूजन करण्याकरिता नामदार मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाल्याने प्रत्येक शेतकरी बांधव आनंदित झाला. या भूमिपूजनासाठी जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष हजर झाले होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी अनिल लोखंडे.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते टेंभू विस्तारित प्रकल्पातील टप्पा क्रमांक सहा व पळशी उपसा सिंचन योजना या भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मंत्री महोदयांचे या विटानगरीमध्ये, या सुवर्णनगरीमध्ये जलसंपदा विभाग कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
या सगळे मागे
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते कोनशिलेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार चोवीस गेली अठ्ठावीस वर्ष या प्रकल्पाचा विस्तार होत आहे. एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी या टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाला मूळ प्रशासकीय मान्यता मिळाली होती आणि पाच जानेवारी दोन हजार चोवीस माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते गणेश पूजन आणि भूमिपूजन होऊन टेंभू विस्तारित प्रकल्प टप्पा क्रमांक सहा पळशी उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक पाच वितरण व्यवस्था व कामत गुरुत्व नलिका कामांचं या ठिकाणी भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचा नकाशा, त्याची व्याप्ती, प्रगती आणि इंच इंच जमीन सिंचित करण्यासाठी कृष्णा खोरेचा नकाशा अवलोकन करत आहेत माननीय मुख्यमंत्री.
साहेबांच्या वतीनं हा भूमिपूजन सोहळा संपन्न होतोय. या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मंत्री महोदयांचे महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग व कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. टेंभू उपसा सिंचन दर्शक नकाशा, कृष्णा खोरे विकास महामंडळाचा नकाशा, लंबछेद नकाशा आणि टेंभू सिंचन योजनेचे सात हजार तीनशे सत्तर कोटीचे ह्या कामांचं शिवधनुष्य पेललेलं आहे.
सर्वदा कोरेश्वर सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षपुष्पं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ति
मोरया. वेद आणि मंत्रोच्चारात गणेशपूजनानं भूमिपूजन संपन्न होत आहे.
विद्यारंभे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. ओम मानो देवानो यथा सुखमिदृधे सन्नप्रायुवो लक्ष्मणो दिवे दिवे देवानां भद्रासु भद्ररोजो यतां देवानां रातिनो निर्हृतां देवानां सख्यमपसेति मा वयं देवान आयुः प्रतिरन्युरीवसे. शस्त्रदेवताभ्यो नमः. शस्त्रदेवताभ्यो नमः. मंगलमूर्ति विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते.
सात हजार तीनशे सत्तर कोटीचा हा विस्तारित प्रकल्प साकारतोय तो शेळके कन्स्ट्रक्शनच्या साहाय्यानं. शेळके कन्स्ट्रक्शनच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. हे विस्तारित कामाला पाच जानेवारी दोन हजार चोवीस ला सुधारित अशी मान्यता मिळाली. सात हजार तीनशे सत्तर कोटीचे हा प्रकल्प, यातून एक लाख एकवीस हजार चारशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सिंचनातून सिंचनातून राष्ट्रोद्धार हे ब्रीद घेऊन पाण्याचा प्रत्येक थेंब या वसुंधराच्या गर्भेत सामावून घेण्यासाठी प्रयत्नशील असणारा आमचा हा विभाग आज टेंभूच्या विस्तारासाठी सिंचनातून राष्ट्रोद्धार हे ब्रीद घेऊन पाण्याचा प्रत्येक थेंब या वसुंधरेच्या गर्भात सामावून घेण्यासाठी प्रयत्नशील असणारा आमचा हा विभाग आज टेंभूच्या विस्तारासाठी सज्ज होतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.